नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. निधी खर्चात सिंधुदुर्ग राज्यात पहिला. सिंधुदुर्गसाठी सगळं पणाला लावणार, निलेश राणेंचा शब्द. आणि तिरोडा ग्रामसेवकांचा उपचारादरम्यान मृत्यू. आता पाहूया सविस्तर बातम्या. मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणेंनी उद्धव ठाकरेंवर पुन्हा एकदा हल्लाबोल केलाय.
आम्हाला हिंदुत्वाचं सर्टिफिकेट उद्धव ठाकरेला द्यायची गरज नाही. ज्यांनी स्वतः त्याचं राजकीय धर्मांतर झालेलं आहे. आम्ही ह्यांच्यासारखे आजांचे स्पर्धा तरी घेतलेले नाहीत. आमच्या स्वागतासाठी लोक अल्लाह अकबरचे नारे देत नाहीत. आजही जय श्रीरामचेच नारे देतात, वंदे मातरमचेच नारे देतात, भारत माताचीच नारे नारे देतात. म्हणून उद्धव ठाकरे सारख्या मुल्ला मौलवीच्या समोर झुकणाऱ्या लोकांनी आम्हाला हिंदुत्वाचे सर्टिफिकेट देऊ नये. दाढी कुरवळत बसावं.
उद्धव उद्धव ठाकरे असंही म्हणतात की भाजपच्या झेंड्यावरती हिरवा रंग आहे, तो कधी काढणार आहात?
आमचा झेंडा कसा दिसा दिसावा याची चिंता उद्धव ठाकरेंनी दिसू करू नये. तुझा पहिला भगवा झेंडा तर हिरवा पूर्ण झालेला आहे, त्याची पहिली चिंता करावी. कारण आता भगवा आणि उद्धव ठाकरेचा काही संबंध झालेला नाही. भगवाचा द्वेष करणाऱ्यापैकी उद्धव ठाकरे पहिला एक क्रमांकावर आहे, हे लक्षात ठेवा.
दिशा सालियनचा क्लोजर रिपोर्ट समोर आल्याच्या बातम्या येत होत्या. याबाबत मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणेंना पत्रकार परिषदेत विचारलं असता त्यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात काय म्हणालेत मंत्री नितेश राणे.
रिपोर्टमध्ये आलाय.
मुळामध्ये तो क्लोजर रिपोर्ट नाही आहे. आता मग तुम्ही कुठल्या रिपोर्टमध्ये कुठे आहे तो क्लोजर रिपोर्ट, कोणाकडे आहे?
पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशन मालाड.
आता त्या मलाडच्या पोलीस स्टेशन संदर्भात क्लोजर रिपोर्ट, पोस्टमार्टम रिपोर्टच्या संदर्भात दिशा सालियनच्या वडिलांनीच प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. अगर ती एवढ्या आर्थिक अडचणीत होती तर मग ती डिसेंबरला लग्न कशी करणार होती जे माझ्या माहिती अनुसार. म्हणून पोस्टमार्टम रिपोर्ट, क्लोजर रिपोर्ट मलाडच्या पोलीस स्टेशन तो महाविकास आघाडीच्या कोणाच्या आदेशाखाली तेव्हा चालत होते. दोनदा आयो मग का बदलले पोलीस स्टेशननी तेव्हा?
आणि म्हणून मला असं वाटतंय की तेव्हाच्या एकंदरीत चौकशी संदर्भात दिशा सालियनच्या वडिलांनीच प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. म्हणून येणाऱ्या वेळी जे कोर्टामध्ये तारखा होईल त्यावेळी दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
मालवण पंचायत समितीच्या इमारतीचा प्रस्ताव आठ वर्ष का रेंगाळला हे काही मी वेगळं सांगायची गरज नाही, परंतु आता पन्नास लाखाचे दोन कोटी जरी लागले तरी इमारत पूर्ण करू असा शब्द आमदार निलेश राणेंनी दिला.
खरं तर पालकमंत्र्यांचं पण मनापासून अभिनंदन केलं पाहिजे की जिल्हा नियोजनाचा आपला प्रारूप आराखडा हा पहिल्यांदा चारशे कोटीवर गेला. पहिल्यांदा जिल्ह्यामध्ये ह्याच्या अगोदर कधीच प्रारूप आराखडा चारशे कोटीवर गेलेला नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे निधी पडतोय, येतोय. आता त्याचं योग्य नियोजन करणं हे आपल्या सगळ्यांच्या हातात आहे. मी परत एकदा आपल्याला शुभेच्छा देत असताना एवढंच सांगतो, आपण माझ्याकडे मागणी केली पंचायत समितीच्या इमारतीसाठी पंचावन्न लाखाचा एस्टिमेट आठ वर्षापूर्वीपासून का रेंगाळत राहिलंय हे काही वेगळं मला काही सांगायची काही गरज नाही.
मालवणी. ड्राईव्ह डायरेक्ट बसतलो.
पण मी तुम्हाला सांगतो, आज तेच पंचावन्न पंचावन्न लाखाचं जे काही तुमचं एस्टिमेट आहे ते जरी दोन कोटीवर गेलं तरी मी तुम्हाला ते करून देणार, एवढं या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. याच्यात आपण पत्रकारांची मागणी होती असं सांगितलं, पत्रकार हसत पण नाही हे सगळी मागणी मंजूर केलं, कदाचित भूक लागली असावी मला माहिती. पण मी तुम्हाला सांगतो, पत्रकार सगळे माझे मित्र, जसं वालावलकर साहेबांनी इकडे मागणी केली, शंभर टक्के जरी किती जरी कॉस्टिंग वाढली तरी ती सगळी कॉस्टिंग धरून लवकरात लवकर ती पंचायत समितीची इमारत दिमागदार पद्धतीने आपण उभी करणार, याच्यामध्ये कोणाच्याही मनामध्ये शंका नको. आपले सगळे जे काही लाभार्थी आहेत त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. असंच काम मालवण पंचायत समितीच्या माध्यमातून आपण सातत्याने करत राहावं.
महायुती सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी येतोय. हा निधी योग्य नियोजन करून खर्च करावा. लाभार्थ्यांपर्यंत सर्व योजनांचा लाभ मिळाला तर त्याचं समाधान आम्हा राणे कुटुंबियाला मिळेल, असं प्रतिपादन आमदार निलेश राणे यांनी महिला मेळाव्यात केलंय. जिल्हा परिषद सिंधुदुर्ग अंतर्गत पंचायत समिती मालवण एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी महिला बाल कल्याण उमेद कार्यालय मालवण यांच्या संयुक्त विद्यमानं आमदार निलेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत समर्थ मंगल कार्यालय कोळंबीत महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गटविकास अधिकारी प्रफुल्ल वालावलकर, शिवसेना उपनेते संजय आंग्रे, जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांसह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मालवण तालुक्यात विविध प्रकारच्या योजना राबवण्यात आलेल्या आहेत. त्या योजनांचे आमदार निलेश राणेंच्या हस्ते प्रतिकात्मक वितरण लाभार्थ्यांना करण्यात आलं. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल योजना अंतर्गत घराची चावी देणं, जिल्हा परिषद वीस टक्के सेस अंतर्गत मागासवर्गीयांना जुने घरं दुरुस्ती अर्थसहाय्य, शिलाई मशीन, घरघंटी, ग्रास कटर, घरकुल, अस्थिव्यंग तीन चाकी गाडी यावेळी वितरित करण्यात आली.
की जिथे जिथे नारीचा सन्मान केला जातो, तिचं पूजन केलं जातं, तिला आदर दिला जातो, तिथे तिथे देवतांची वास असतो, देवतांची वस्ती असते तिथे आणि तिथे सकारात्मक ऊर्जा नेहमी भरली जाते. छत्रपती शिवरायांचं सुद्धा वर्णन आपल्याला माहिती आहे. अशीच अमुची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही घडलो असतो वदले छत्रपती. हे आपले सर्व संस्कार आहेत. स्त्रीच्या प्रती आदर द्यायचा, महिलेचा सन्मान करायचा आणि परस्त्री ही माते समान ही संस्कृती ज्यांनी आपल्याला ब्रीद दिलेली आहे त्या छत्रपती शिवाजी महाराजांना पुन्हा एकदा मी वंदन करतो. आणि आजचा योगायोग आमचा खूप चांगला आहे. आमदार साहेब, आपल्या आपण विजयी झाल्यानंतर आमच्या सर्व ग्रामस्थांच्या समोर, आमच्या महिलांच्या समोर आपला सन्मान करायचा आणि तुम्ही त्यांना मार्गदर्शन करावं हे स्वप्न आम्ही बघत होतो. मी बरेच प्रयत्न केले आणि खरं तर विधानसभेची अधिवेशन असताना सुद्धा विधानसभेचं अधिवेशन आटोपल्यानंतर पहिली संधी तुम्ही मालवण तालुक्याला दिली, त्याबद्दल एकदा जोरदार आपण सगळ्यांनी आमदार साहेबांसाठी टाळ्यांनी त्यांचं पुन्हा एकदा स्वागत करूया.
की साहेब आपण पण पंचायत समितीचा बजेट कसा वाढेल, कारण का आपण सेसमधून पण काही लाभार्थी आणि लाभार्थ्यांनी इथून मदत केलेली आहे. मला वाटतं वीस टक्के आपण त्या सेसच्या माध्यमातून इथे मदत केलेली आहे. आपण जर एक पंचायत समितीचा जर आपण टर्नओव्हर वाढवू शकलो तर मला असं वाटतं एक कोटीच्या आतमध्ये आहे. आणि जर तुमच्या तुमचे विचार ऐकल्यानंतर मला या मनाची खात्री झाली की आपण शंभर टक्के हा बजेट वाढवू शकता, हा टर्नओव्हर आपण वाढवू शकता. कारण का मालवण तालुका आणि मालवण तालुक्याला लाभलेलं हे सगळं नैसर्गिक जी काही संपत्ती आपल्याला मिळाली आहे. साहेब, आपलं बजेट वाढवणं काही काही कठीण नाही, पण ते लोकांवर टाकू नका. आपलं उत्पन्न कसं तयार होईल ह्याच्यासाठी आपण तो प्रयत्न करावा अशी मला तुम्हाला विनंती करायची आहे. कारण का राज्य सरकारकडे जेव्हा मी मागणी करतो, आता बजेटच्या माध्यमातून पण महिला व बाल कल्याण या विभागासाठी पहिल्यांदा जी आर्थिक तरतूद इतक्या वर्षापासून वित्तीय तूट असून सुद्धा जी सन्माननीय अजितदादा पवारांनी ह्या अर्थसंकल्पामध्ये केली आहे, मी मनापासून त्यांचंही कौतुक करतो. याच्या अगोदर कधीही महिला व बाल कल्याणसाठी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी मिळाला नव्हता. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मोठ्या प्रमाणामध्ये इथे माता भगिनी आहेत की आमचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मला जर आठवतं तर मालवण तालुक्यामध्ये जवळपास वीस बावीस हजार काहीतरी लाभार्थी मालवण तालुक्याचे आहेत.
ते वाढवण्याचा पण आमचा प्रयत्न आहे येणाऱ्या काळामध्ये, तेही वाढवण्याचे. कारण का जेव्हा शिंदे साहेब आमच्याशी चर्चा करतात त्यांना एवढं या स्कीमची आपुलकी आहे की या स्कीममध्ये निलेश आपल्याला सर्वात जास्त काम, जेवढे लाभार्थी वाढतील तेवढे लाभार्थी आपल्याला वाढवायचे, हे सातत्याने त्यांचं आम्हाला सांगणं असतं.
डॉक्टर, शिक्षक यांच्यासाठी वेगळे निकष लावले जातात, असेच निकष अंगणवाडी सेविकांना लावण्याची मागणी करणार आहे, अशी माहिती आमदार निलेश राणे यांनी दिली. तसेच भाऊ म्हणून पाठीशी राहणार, तुमच्यासाठी आता विधानसभेत नुसता बोलणार नाही तर भांडणार, असं आश्वासनही त्यांनी दिलंय. पाहूया.
वेगवेगळ्या आमच्या अंगणवाडी सेविका असतील, एक वेगळी मागणी मी येणाऱ्या अधिवेशनात पण अंगणवाडी सेविकांसाठी करणार आहे. कारण का बिचारे ते एवढ्या मेहनत करतात, पण त्यांना त्यांना योग्य ते जे म्हणतो ना मानधन असेल, त्यांना जो काही खर्च असेल तो त्या पद्धतीने मिळत नाही. म्हणून मी भाऊ म्हणून मी तुमच्या बरोबर आहे. हा सगळा खर्च येणाऱ्या अधिवेशनामध्ये जसं आपण शिक्षकांना निकष लावतो, आपण डॉक्टरांना निकष लावतो, माझ्या माझ्या अंगणवाडी सेविका, माझ्या माता भगिनी एवढ्या मेहनत करतात, पण जो निकष त्यांना लावला जातो तो आमच्या अंगणवाडी सेविकांसाठी का लावला जात नाही? आणि म्हणून भाऊ म्हणून मी तुमच्यासाठी या येणाऱ्या अधिवेशनामध्ये भांडणार आहे, लक्षात ठेवा, नुसतं बोलणार नाही, भांडणार आहे.
महाराष्ट्राच्या इतिहासात असं कधीच झालं नाही ते सिंधुदुर्गनं केलं. राणे कुटुंबियांना भरभरून दिलंय, त्यामुळे राणे कुटुंबियातील एक खासदार, दोन आमदार होऊ शकले. आता सिंधुदुर्गसाठी सगळं पणाला लावणार आणि टॉप फाईव्ह मध्ये आणणार, अशा भावना आमदार निलेश राणे यांनी व्यक्त केल्यात. मालवणात महिला मेळाव्यात ते बोलत होते. पाहुयात काय म्हणालेत निलेश राणे.
जी काही अपेक्षा असेल या मतदारसंघासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी मला कधीही सांगा. आपण फार मोठे उपकार राणे कुटुंबावर केलेले आहेत, कारण का तीन तीन एका घरात एक खासदार दोन आमदार, महाराष्ट्रामध्ये असा इतिहास नसेल, असा कधी झाला नसेल, ते माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याने राणे कुटुंबाला दाखवलं. हे उपकार मी उभ्या आयुष्यात आम्ही कधी विसरणार नाही. म्हणून राणे साहेब जेव्हा निवडून आले, जेव्हा खासदारकीला निवडून आले, तेव्हा सामंत साहेब मी राणे साहेबांना सांगितलं, कारण का रत्नागिरीमध्ये आपण मायनस गेलो होतो, सिंधुदुर्गाच्या मतांमुळे राणे साहेब खासदार होऊ शकले. म्हणून मी राणे साहेबांना बोललो होतो, साहेब काही झालं तरी चालेल, पण या पाच वर्षामध्ये या जिल्ह्यासाठी एवढं उभं करायचं चित्र, असं काहीतरी देऊन जायचं की ह्या जिल्ह्याने आपल्याला इतिहासच फक्त नाव नाही, या जिल्ह्याने आपल्याला भरभरून दिलेलं आहे. म्हणून जेवढं भरभरून देता येईल तेवढं ह्या पाच वर्षामध्ये मी आणि माझं सगळं जे काय पणाला लावायचं आहे ते सगळं पणाला लावणार आणि ह्या जिल्ह्याला, माझ्या मतदारसंघाला आणि खास करून या मतदारसंघाला टॉप पाच मतदारसंघात आणण्यासाठी जेवढं काय करता येईल तेवढं सगळं करणार. आपण असाच आशीर्वाद माझ्यावर ठेवावं.
देशात तेहतीस ठिकाणी सुरू असलेल्या हस्तशिल्पकला प्रशिक्षण केंद्रांपैकी महाराष्ट्रात एकमेव लाकडी खेळणी आणि प्रशिक्षण केंद्राचा मान सिंधुदुर्गातील फोंडाघाटला मिळालाय. गेले दोन महिने सुरू असलेल्या या केंद्रावर लहानांपासून युवा प्रशिक्षणार्थ्यांसह महिलांनी चांगला प्रतिसाद दिला. या प्रशिक्षणातून परिसरातील कलाकार एकत्र आले. ज्याप्रमाणे कोल्हापुरी चप्पल, सावंतवाडीची खेळणी यांना जीआय मानांकन मिळालंय, तसेच नामांकन फोंडाघाटच्या हस्तशिल्पाला मिळावं. कोरोनानंतर चायना खेळणी बंद झाली आणि संधी निर्माण झाली. त्याचं सोनं करून मोबाईलमध्ये गुंग मुला मुलींना बाहेर काढून ही खेळणी आकर्षित करतील. व्यावसायिकदृष्ट्या या ट्रेनिंगचा प्रशासकीय योजनांचा लाभ मिळण्यासाठी उपयोग होईल. त्यासाठी प्रशासनावर अवलंबून न राहता स्वतः सक्षम व्हावं, पाठपुरावा करावा. आमचा विभाग सदैव सहकार्य करील असा विश्वास senior assistant director Chandrashekhar Singh यांनी व्यक्त केला. यावेळी sarpanch Sanjana Angre, Tanvi Modi, Milind Lad, Snehlata Panchal, handicraft promotion officer Akash Mulik, प्राचार्य रणजित मराठे, ट्रेनर मानसिंग पोरते, सुजाता हळदिवे राणे, बबन हळदिवे, ज्ञानेश चिंदरकर, विश्वनाथ जाधव, कुमार नाडकर्णी, ग्रामसेवक मंगेश राणे आदी मान्यवर उपस्थित होते. मुंबई गोवा महामार्गाच्या झाराप ते पत्रादेवी बायपासवर मळगाव कुंभारली रस्तावाडी इथं झालेल्या दोन दुचाकींच्या अपघातात गंभीर जखमी असलेल्या वेंगुर्ला उभादांडा येथील रहिवासी आणि तिरोडा गावचे ग्रामसेवक ज्ञानेश अंकुश करंगुटकर यांचा गोवा बांबू इथं उपचारादरम्यान मृत्यू झालाय. ही घटना गुरुवारी सत्तावीस मार्चला सायंकाळी घडली. मयत ग्रामसेवक करंगुटकर यांच्यासहित तिरोडा ग्रामपंचायत युवा कौशल्य प्रशिक्षणार्थी तिरोडा येथील अंजली सागर आडारकर, पेंडूर मालवण येथील प्रथमेश प्रमोद कदम, काळसे सुतारवाडी मालवण येथील समीर सदानंद मयेकर हे जखमी झाले होते. ग्रामसेवक करंगुटकर हे सहकारी कर्मचारी अंजली आडारकर हिच्यासहित ओरोस येथील शासकीय कामकाज आटोपून मुंबई गोवा महामार्गाच्या झाराप पत्रादेवी बायपासनं मळगावच्या दिशेनं वळत होते. तर दुसऱ्या दुचाकीवरील प्रथमेश कदम आणि समीर मयेकर हे दुचाकीनं मळगाव येथून बायपासच्या सर्व्हिस रोडवरून मालवणच्या दिशेनं जात होते. यावेळी दोन्ही दुचाकींची समोरासमोर जोरदार धडक झाल्यानं चौघेही रस्त्यावर फेकले गेले.
या सर्वांना गोवा बांबोळी इथं अधिक उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. यातील करंगुटकर यांच्या पायावरून चारचाकी गाडी गेल्यानं पायाला गंभीर दुखापत झाली होती. तसेच त्यांच्या डोक्याला, बरगड्यांना गंभीर दुखापत झाली होती. दरम्यान पहाटे पाच वाजता उपचारादरम्यान करंगुटकर यांचा मृत्यू झाला. त्यांच्यावर वेंगुर्ला उभादांडा इथं सायंकाळी पाच वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन भाऊ, बहिणी, भावजय असा परिवार आहे. करंगुटकर यांना सामाजिक नाटकांची प्रचंड आवड होती. ते नाटकात कामही करत होते. त्यांच्या जाण्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त होते. सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी सिंधुदुर्ग नगरी येथील आपल्या संपर्क कार्यालयात आयोजित केलेल्या गाठीभेटीसाठी मोठा प्रतिसाद लाभला. अखेर गाठीभेटीसाठी जागा कमी पडू लागल्यामुळे जिल्हा नियोजन सभागृहात घ्याव्या लागल्यात. साडेसात वाजेपर्यंत या भेटी सुरू होत्या. प्रत्येकाच्या समस्या जाणून घेत जनतेच्या प्रश्नांची ऑन the spot सोडवणूक केली. अनेक तक्रारदारांना त्यांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी अधिकाऱ्यांना थेट सूचना देत प्रश्न निकाली काढले. काही अधिकाऱ्यांना तर फोनवरूनच थेट सूचना दिल्यात. अशा पद्धतीनं प्रत्येकाचं समाधान होईल अशा पद्धतीचं नियोजन पालकमंत्री नितेश राणे यांनी करून कामकाज पूर्णत्वास नेलं.
आपण तावडे जेव्हा होते तेव्हा आम्ही बैठक लावलेली, तिथं इरिगेशन बरोबर तुम्ही हे लावलं ना, आपल्याला तिथे स्टॉप पाहिजे. हा? म्हणजे तक्रार होता कामा नये एवढं पाहायला पाहिजे. हे दोन्ही विषय माझ्या अंतर्गत येतात. भले हे एकतीस मार्च संपून दे, आपण कुठल्या तरी वाट आता सागर मला टू पॉईंट ओ नवीन योजना त्या अंतर्गत येते, त्या आम्हाला लोकांना तुम्ही लोकांची गरज आहे, ती मी मार्ग काढून देतो आणि वेतन कसं वाढवायचं मी पाहतो. ठीक आहे.
डॉक्टर के एन बोरफळकर यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त आठ एप्रिलला भव्य नागरी सत्कार निमित्त अमृत सोहळा आयोजित करण्यात आलाय, अशी माहिती ॲडव्होकेट अविनाश माणगावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
सरिता हॉस्पिटल देवगड येथील प्रतिस प्रथितयश वैद्यकीय व्यावसायिक डॉक्टर के एन बोरफळकर यांनी आपल्या वैद्यकीय व्यवसायाची सुरुवात ही देवगडमधून केली. यावर्षी त्यांच्या या वैद्यकीय व्यवसायाला देवगड तालुक्यामध्ये पन्नास वर्ष पूर्ण होतात आहे आणि सुयोग असा आहे की त्याच दरम्यान येत्या आठ एप्रिलला ते आपल्या वयाची पं पंच्याहत्तरही पूर्ण करतायत.
देवगड डॉक्टर बोरफळकर यांनी देवगडमध्ये व्यवसाय करताना कधीही व्यावसायिक दृष्टिकोन ठेवला नाही. वैद्यकीय व्यवसाय एक सेवा म्हणून त्यांनी केली. रुग्णाची आर्थिक परिस्थिती बघून कधीही उपचार झाले नाही. रुग्णावर योग्य उपचार योग्य उपचार व्हावे आणि तो उपचारापासून वंचित राहू नये या उद्देशानं त्यांनी आपली वैद्यकीय आपला वैद्यकीय सेवा दिली. अशा या समाजासाठी सातत्यानं झटणाऱ्या वैद्यकीय व्यवसायाचा सत्कार करावा असं देवगडा देवगड जामसंडेमधील लोकांना वाटलं आणि म्हणून येत्या आठ एप्रिल रोजी त्यांचा आपण नागरी सत्कार आयोजित करतोय. त्यानिमित्तानं सदरचा सत्कार हा डॉक्टर भोपाळी जे ॲपल सरस्वतीचे वैद्यकीय अधिकारी आहेत यांच्या हस्ते हा सत्कार होईल. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी देवगड तालुक देवगड तालुक्यातल्या बाय दैबाव गावचे अनंत गोरे हे अध्यक्षस्थानी असतील. त्यांनी सायन हॉस्पिटल मुंबई येथे प्राध्यापकीही केलेली आहे आणि हेड ऑफ the department म्हणूनही बऱ्याच वेळा त्यांनी काम दीर्घकाळ त्यांनी कामही केलेलं आहे. अशा ह्या दोन नामांकित वैद्यकीय व्यावसायिकांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडणार आहे. आपल्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की त्यांनी आपण या आठ तारखेला संध्याकाळी साडेपाच वाजता शेठ मग हायस्कूल देवगड येथील या नागरी सत्कारासाठी उपस्थित राहा.
पालकमंत्री नितेश राणेंनी अखेर करून दाखवलाय. जिल्हा नियोजनमधून सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी अठ्ठ्याण्णव टक्के निधी खर्ची घालण्यात आलाय. अशी कामगिरी करणारा सिंधुदुर्ग जिल्हा राज्यातील पहिला जिल्हा ठरलाय. याबाबतची माहिती दिली आहे पालकमंत्री नितेश राणे यांनी.
पालकमंत्री झाल्यानंतर माझ्या पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये मी जिल्ह्याच्या जनतेला विश्वास दिला होता की जिल्ह्याच्या प्रशासनामध्ये आर्थिक शिस्त आणण्याच्या दृष्टिकोनातून मी पावलं उचलेन. जिल्ह्यासाठी उपलब्ध असलेली निधी ही योग्य पद्धतीने खर्च झाली पाहिजे, त्याचं नियोजन झालं पाहिजे, हा हेतू मी पहिल्या दिवसापासून ठेवला होता. आणि मी पहिल्या दिवसाच आपल्याला मी सांगितलं होतं की ह्या एकतीस मार्चपर्यंत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा गेल्या वर्षीचा जो काही निधी आहे अडीचशे कोटीचा, तो शंभर टक्के खर्च करून मी पुढच्या वर्षाच्या पुढच्या वर्षाची वाटचाल करीन. एप्रिलपासून मी त्या जिल्हा नियोजन बैठकीचं आयोजन करून त्याचं जिल पुढच्या वर्षीचं नियोजन सुरू करेन. ऑक्टोबरपर्यंत बिलं काढण्याचं नियोजन आमचं असेल आणि डिसेंबरपर्यंत शंभर टक्के निधी खर्च करून परत एकदा राज्य सरकारकडे आणि वित्त खात्याकडे जाऊन आपल्या जिल्ह्याला जादा निधी आणण्याचा जे काही माझा शब्द आहे तो मी पूर्ण करेन असा विश्वास जिल्हावासियांना मी दिलेला होता. आता त्याच दृष्टिकोनातून सोमवारी एकतीस मार्च आहे आणि आजच्या तारखेला गेल्या वर्षाच्या निधीमध्ये अठ्ठ्याण्णव टक्के निधी आपल्या जिल्ह्याचा खर्च झालेला आहे. म्हणजे जवळ अडीचशे कोटी जे प्राप्त झाले होते त्याच्यामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून जिल्हा परिषद असो विविध हेडच्या खालती अठ्ठ्याण्णव टक्के आपल्या जिल्ह्याचा प्राप्त झालेला निधी आम्ही खर्च करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहे. त्याचा सर्वात मोठा पुरावा राज्य पातळीवर म्हणजे राज्य सरकार म्हणून जिल्हा नियोजन निधी खर्च या संबंधित राज्य जिल्हा नियोजनाची जी वेबसाईट आहे जी आपण पण पाहू शकता, त्याच्यावर सगळ्या जिल्ह्याचा सगळे जे आपल्या महाराष्ट्रातले जिल्हे आहेत त्याचा आढावा लिहिलेला असतो की कुठल्या जिल्ह्याने किती खर्च केलेला आहे, कुठला जिल्हा कुठल्या क्रमांकावर आहे, याची सगळी माहिती त्या वेबसाईटवर असते. अठरा जानेवारीला जेव्हा आम्ही जिल्हा पालकमंत्री म्हणून मी प्रवास सुरू केला तेव्हा आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा बत्तीसवा क्रमांकावर होता, बत्तीस. आज जेव्हा मी तुमच्याशी बोलतोय <coughs> तेव्हा आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा राज्यामध्ये एक क्रमांकावर आलेला आहे. म्हणजे राज्याच्या जिल्हा निधी खर्चाच्या यादीमध्ये आपला सिंधुदुर्ग जिल्हा आजच्या तारखेला एक क्रमांकावर आहे. आपल्या पाठीमागे दोन क्रमांकावर पुणे आहे आणि तीन क्रमांकावर सोलापूर आहे. अशा पद्धतीची ही यादी जी तुम्हाला वेबसाईटवर पण उपलब्ध आहे त्याच्यावरून तुम्हाला कळेल की दिलेला जो शब्द होता पहिल्या दिवशी मी माझ्या जिल्हा वासियांना की आपल्याला हक्क, आपल्याला हक्काचा जो निधी आहे जो आपल्यासाठी प्राप्त झाला होता त्याचा योग्य पद्धतीचं नियोजन हे आमच्या माध्यमातून आम्ही करू आणि त्या दृष्टिकोनातून आज आपला सिंधुदुर्ग जिल्हा राज्यामध्ये एक क्रमांकावर निधी खर्चाच्या बाबतीमध्ये आज उभा आहे. यासाठी जिल्ह्याच्या प्रशासनाचं, जिल्हा परिषदेचं, जिल्हा नियोजन अधिकारी असो, या सगळ्या जणांचा मी विशेष आभार मानेन जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. निधी खर्चात सिंधुदुर्ग राज्यात पहिला. सिंधुदुर्गसाठी सगळं पणाला लावणार, निलेश राणेंचा शब्द. आणि तिरोडा ग्रामसेवकांचा उपचारादरम्यान मृत्यू. बातमीपत्रात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad Live. धन्यवाद.